नमस्कार, आपल्या स्वयंपाकघर या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर ही बघा आमची चमेली, ही आमची रिक्षा. रिक्षाचं नाव साहेबांनी चमेली ठेवलेलं आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, आमच्या सुनबाईची डिलिव्हरी झाली तर मुलगा झालेला आहे. मग आता सर्व देवांना ते पेढे वाटायचे, सगळे पेढे मागायला लागलेले आहेत. तर मग आधी म्हटलं देवापासून सुरुवात करावी. तर बारा दिवस झालेले आहेत. तर आता आम्ही पेढे घेणार आहे, सर्व देवांना वाटणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ बघत राहा. गोरे नारायण. घ्या की यातलं बॉक्स काढून. आता सर्व देवाचं दर्शन घेऊन आम्ही घरी आलो. तरी पण बघा आज पाऊस, खूपच पाऊस आहे. अजून पण पाऊस पडतोय, आता थोडासा थांबलाय बघा. अशा प्रकारे हा माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.